मदन मदनरावजी, त्याचप्रमाणे ज्योतिताई सोलंके, आमच्या नलिनीताई भारसाकळे वहिनी, रवींद्रजी ढोकणे, विपिनजी गुडदे पाटील, किरणजी श्रीराव, ललितजी समदुरकर, मनोजजी तायडे, नितीनजी उमाळे, रेश्माताई उमाळे, विवेकजी गुल्हाने, नितीनजी गुडदे पाटील, अन्सार अलीजी, डॉक्टर शिवप्रसादजी, योगिताताई कोलटक्के, या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सव्वीस तारखेला देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. मी सर्वांना सांगतो, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची नगरपंचायतीची निवडणूक नाही, ही विधानसभेची देखील निवडणूक नाही. भारताचा नेता कोण असेल, या देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये बंधू भगिनींनो केवळ दोन पर्याय आपल्या समोर आहे. एकीकडे विश्व गौरव असलेले, विकास पुरुष असलेले नरेंद्र मोदीजी आहेत आणि दुसरीकडे केवळ आपल्या परिवाराचा विचार करणारे राहुल गांधी आहेत. बंधू भगिनींनो, एकीकडे नवनीत राणा आहे, ज्यांच्या कमळाची बटन दाबली की थेट मत मोदीजींना मिळतं आणि दुसरीकडे काँग्रेसची बटन दाबली तर वोट राहुल गांधींना मिळतं. माझा तुम्हाला सवाल आहे, सांगा देशाचं प्रधानमंत्री कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? मग देशाचं प्रधानमंत्री मोदीजी हवे असतील तर आपल्याला कमळाचं बटन दाबावं लागेल. आज बघा, मोदीजींच्या नेतृत्वात एक मोठी आघाडी आपण तयार केली, आपली महायुती तयार केली. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रासप आहे, मनसे आहे, युवा स्वाभिमान आहे, रिपाई आहे, वेगवेगळे पक्ष आपल्या सोबत आहे, देशातही पक्ष आपल्या सोबत आहे. ही आपली विकासाची गाडी आहे. या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे. आमच्या विकासाच्या गाडीला वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहे आणि आमच्या डब्यामध्ये जनसामान्यांना बसण्याची जागा आहे. या ठिकाणी दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांना विकासाच्या गाडीत बसवून सबका साथ सबका विकास घेत माननीय मोदीजी ही गाडी पुढे नेणार आहे. पण दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे राहुल गांधींच्या गाडीला ते म्हणतात मी इंजिन आहे, ते तर म्हणतात मी इंजिन आहे, पण इतर कोणी त्यांना इंजिन म्हणायला तयार नाही. शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतात मी इंजिन आहे. यांच्या गाडीला डब्बेच नाही आहे. आणि मला सांगा, इंजिन मध्ये बसायला कोणाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर आणि त्याचा परिवार बसू शकतो. तुमच्यासारखे सामान्य माणसं हे त्या इंजिन मध्ये बसू शकत नाही. आणि हे इंजिन असे आहे, एक जण पूर्वेकडे ओढते तर दुसरा पश्चिमेकडे ओढतो, एक उत्तरेकडे ओढतो तर दुसरा दक्षिणेकडे ओढतो. यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही. असं ठप्प पडलेलं त्यांचं विकासाचं इंजिन. आणि मोदीजींची विकासाची गाडी, बोला कोणाच्या विकासाच्या गाडीत बसायचं आहे? कोणाच्या विकासाच्या गाडीत बसायचं आहे? मोदीजींच्या गाडीत बसायचं आहे. तर त्या गाडीमध्ये आपल्या नवनीत राणांची बोगी देखील लागली पाहिजे, तरच अमरावतीकरांना त्या गाडीमध्ये बसता येईल. बंधू भगिनींनो, मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहत होते त्यांना पक्क घर दिलं. पुढच्या पाच वर्षात अजून बारा कोटी लोकांना घर देणार आहे. आणि नवनीतजी, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही आमच्या महिलांकरता घर मागितलेलं आहे. अरे मोदी की गॅरंटी है, प्रत्येकाला घर मिळेल. ये राहुल गांधी की गारंटी नहीं है, ये मोदी की गारंटी है, प्रत्येकाला घर मिळेल. मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय केलं. मोदीजींनी पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅसचं सिलेंडर दिलं. मोदीजींनी साठ कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी मोफत रेशन दिलं. आणि मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष या ऐंशी कोटी लोकांना पुन्हा मोफत रेशन दिलं जाईल, एक पैसा कोणाकडनं घेतला जाणार नाही. मोदीजींनी आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, पंच्याऐंशी लाख बचत गट तयार केले आणि आठ लाख कोटी रुपये हे बचत गटाच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींकरता दिले. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं, बचत गटाच्या महिला जे काही तयार करतील त्याच्याकरता एअरपोर्टवर जागा राखीव, त्याच्याकरता रेल्वे स्टेशनवर दुकानं राखीव, त्याच्याकरता बस स्टँडवर दुकानं राखीव, सगळ्या सरकारी ठिकाणी आमच्या महिलांना त्यांच्या वस्तू, बचत गटाच्या वस्तू विकण्याकरता त्या ठिकाणी जागा मिळणार आहे. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जर पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, आणि महिला जर पायावर उभ्या राहिल्या तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, देशाला पुढे न्यायचं असेल तर माता भगिनींना सक्षम करावं लागेल. आज आमच्या तरुणाईला पंचावन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त, पंचावन्न कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा लोन मोदीजींनी दिलं. दहा लाखाचं लोन, कुठलंही तारण नाही, कोणी गॅरंटर नाही. पंचावन्न कोटी लोक आपल्या पायावर उभे राहिले. आणि नवनीत ताई, तुम्हाला सांगू इच्छितो, या पंचावन्न कोटीमध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्या आपल्या पायावर या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत. बंधू भगिनींनो, मोदीजींना या देशातल्या महिलांना अधिकार द्यायचा आहे. आणि म्हणूनच मोदीजींनी सांगितलं, आता तर आमच्या नवनीत ताई, आमच्या या ठिकाणी वहिनी, भारसाकळे वहिनी आणि फार कमी महिला या ठिकाणी आमच्या आहेत निवेदिता ताई सहित, पण असं चालणार नाही. मोदीजींनी सांगितलंय, प्रवीण भाऊ, दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच खाली करावा लागणार आहे, अर्ध्या मंचावर महिला बसवाव्या लागणार आहेत. कारण मोदीजींनी सांगितलं, आता विधानसभेत तेहतीस टक्के आमदार महिला असतील आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार असतील. त्यामुळे महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. बंधू भगिनींनो, आज आमच्या शेतकऱ्यांकरता किसान सन्मान निधी मोदीजींनी सुरू केला. मोदीजींनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले, तर शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातल्या सरकारने देखील सहा हजार रुपये आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांकरता दिले. एवढंच नाही तर या वर्षी आमचा सोयाबीनचा शेतकरी, कापसाचा शेतकरी अडचणीत आला तर राज्याच्या सरकारने चार हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांकरता राखून ठेवले आहेत. निवडणूक संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे थेट त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. बंधू भगिनींनो, शेत रस्त्यांचा विषय तुम्ही या ठिकाणी मांडला, मला सांगताना आनंद वाटतो. मला राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर माझ्या बजेटमध्ये मी नवीन योजना आणली आणि या योजनेमध्ये सर्व शेत रस्त्यांकरता निधी दिला. दुर्दैवाने इथे आता आपले आमदार नाहीत, जे आमदार आहेत ते काँग्रेसचे या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यांनी काय केलं मला माहिती नाही, ते कधी विधानसभेत दिसलेही नाही, विधानसभेत तोंडही उघडलं नाही, कुठली मागणी त्यांनी केली नाही, पण मी त्यांच्यावर टीका करणार नाही.
आमचे बुंदिले साहेब होते त्या काळामध्ये आणि प्रकाश भाऊंच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये जितका निधी आपण दिलेला आहे, आपण पाहू शकता या भागात दिलेला सगळा निधी हा भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला निधी आहे. पण बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं काय अवस्था आहे, कोणीही येतं आणि आमच्या या बहिणीचा अपमान करून त्या ठिकाणी जातं. कुठले शब्द यांचे आहेत, कशा प्रकारची यांची नीती आहे, कशा प्रकारची यांची नियत आहे. अरे महिलांच्या संदर्भात बोलतात. काल परवा आमचे पवार साहेब म्हणाले, आमचे पवार साहेब म्हणाले की राम मंदिरावर महिला नाराज आहे कारण तिथे सीतेची मूर्ती नाही आहे. पवार साहेब, कदाचित आपल्याला माहिती नसेल, ते रामललाचं मंदिर आहे. रामलला म्हणजे बालराम. बालरामाच्या बाजूला सीतामाई कशी येऊ शकते? साधी एवढी गोष्ट तुम्हाला माहिती नाही. पण ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. मी पवार साहेब तुम्हाला विचारतो, अरे तुम्ही सरकारचे प्रमुख होतात, उद्धव ठाकरे सरकारमध्ये होते, त्या ठिकाणी काँग्रेस पार्टी सरकारमध्ये होती. काय दोष होता नवनीत राणांचा? त्यांनी एवढंच म्हटलं की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये मला रामाचे भक्त हनुमान यांची हनुमान चालिसा म्हणायची आहे. अरे हनुमान चालिसा म्हणायची आहे म्हटलं तर नवनीत राणा आणि रवी राणांना बारा दिवस जेलमध्ये ठेवण्याचं काम ज्या सरकारने केलं, ते आता आम्हाला सांगतात की त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये सीता नाही म्हणून ते नाराज आहे. बंधू भगिनींनो, हे बेगडी लोक आहेत, हे असे लोक आहेत की ज्यांना खोटं बोल पण रेटून बोल. आज तर कहर झाला. कसं असतं, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला विचार करावा लागतो. आणि एकदा खोटं बोललं की मग वारंवार खोटं बोलावं लागतं आणि मग कुठेतरी पोल उघडते. आज उद्धव ठाकरेंची पोल उघडली. मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन. त्यांना वेड लागला असेल, मला तर लागलेलं नाही ना, मला तर लागलेलं. पण माझा सवाल आहे, कालपर्यंत यांना भ्रम होत होता की अमितभाई शहांनी त्यांना कुठल्या तरी खोलीमध्ये नेऊन त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतो. हा कालपर्यंतचा भ्रम होता. आता आज त्यांचा भ्रम बदलला. आज ते म्हणतात देवेंद्रांनी सांगितलं होतं आदित्यला मुख्यमंत्री करतो. उद्धवजी, पहिले हे ठरवा, अमितभाईंनी सांगितलं की देवेंद्रांनी सांगितलं? अमितभाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रांनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो?
बंधू भगिनींनो, हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची गेल्यानंतर काही समजत नाहीये आणि त्यामुळे एक खोटं लपवायला दुसरं खोटं बोलतात. आज हे सपशेल उघडे पडले आणि मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, हो मी त्यांना सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा, मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती. पण यातनं एक गोष्ट निश्चित झाली, एक तर मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुलगा मुख्यमंत्री, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार. आणि म्हणूनच ते कोणासोबत गेले? काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत. कारण काँग्रेसमध्ये सोनियाजींना राहुलजींचाच विचार, राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांना त्या ठिकाणी सुप्रियाताईचाच विचार आणि या ठिकाणी उद्धवजींना आदित्यचाच विचार. तुमचा विचार करणार कोणी नाही, पण नरेंद्र मोदी असा व्यक्ती आहे, ना आगा आहे ना पिछा आहे, ना परिवार आहे ना घर आहे. चोवीस तास तुमचा विचार करतात, चोवीस तास आपल्या रक्ताचा कण अन कण, आपल्या जीवनाचा क्षण अन क्षण गरीबा करता खर्च करणारे माननीय नरेंद्र मोदी आमचे नेते आहेत. त्यामुळे या परिवारवादी पार्ट्या या कितीही एकत्रित आल्या तरी देखील नरेंद्र मोदींना पराजित करू शकत नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी विकास करायचा असेल तर देशात मोदीजी आणि राज्यात महायुती. आपण पाहिलं, मगाशी नवनीत राणांनी सांगितलं, पाच वर्ष आपलं सरकार होतं, कशा प्रकारे अमरावती आपण बदललं. आज या ठिकाणी नवनीत राणा असतील, आमचे प्रवीण पोटे पाटील असतील, आमचे बोंडे साहेब असतील, आमचे रवी भाऊ राणा असतील, या सगळ्यांनी मेहनत केली. आज अमरावतीमध्ये एक टेक्सटाईल पार्क आम्ही मागच्या काळात केला, आता दुसरा टेक्सटाईल पार्क त्या ठिकाणी येतोय. पहिल्या पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली, दुसऱ्या पार्कमध्ये त्याही पेक्षा जास्त रोजगार निर्मिती होते आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करत असताना एक आधुनिक शहर आपण बनवायचा प्रयत्न करतोय. आणि प्रकाश भाऊ, तुमचं स्वप्न आहे आणि इथल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की आपली जी झुकझुक गाडी आहे नॅरो गेजची, ती ब्रॉड गेज मध्ये गेली पाहिजे. आपण काळजी करू नका. आता या ठिकाणी ती झुकझुक गाडी ही बुलेट गाडी झाली पाहिजे, असं जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न ही येत्या काळामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्याकरता आपल्या नवनीत ताईंना पाठवावं लागेल. पन्नास टक्के पैसे राज्य सरकार देईल, पन्नास टक्के पैसे मोदी साहेब देतील आणि या ठिकाणी आपण हे काम करून दाखवू. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे.
विकासाकरता या ठिकाणी एकीकडे मोदी साहेब आहेत, दुसरीकडे आम्ही आहोत. कुठेही पैसे कमी पडणार नाही आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्याकरता तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं जगता यावं याकरता आपण सगळ्यांनी एकच निर्धार करा, मोदीजींच्या सोबत जो आहे त्यालाच आम्ही निवडून देणार. येत्या सव्वीस तारखेला सकाळी उठा, पहिले मतदान करा, लग्न वगैरे नंतर अटेंड करा, कारण यावेळेचं मत हे भाजपा करता नाही आहे, यावेळेचं मत भारताकरता आहे. भारताकरता एक मजबूत भारत बनवण्याकरता मोदीजींसारखा मजबूत नेता आपल्याला हवाय आणि त्याकरता नवनीत राणा यांना दिल्लीत पाठवावं लागेल. ज्यावेळेस चारशे पार खासदार मोदीजींकरता हात वर करतील त्यावेळेस अमरावतीचा हात नवनीत राणांच्या रूपानं त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्या या भारत देशाच्या पवित्र मातीत या कलियुगात दोन इंद्रांनी जन्म घेतला आहे.